नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे. व्हिडिओ आहे हा स्किप न करता बघा. नमो शेतकरी 4000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आता तो 2000 नाही ते 4000 रुपये, तर दोन आपल्या योजनेचे बँक खात्यामध्ये रक्कम आहे ही वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. कोणत्या जिल्ह्यांमध्ये पहिली यादी आलेली आहे ही सगळी अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रात दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. 3500 35,500 नाम याद्या आपल्याला जाहीर करण्यात आलेल्या आहेत. अंमलबजावणी ही सुरू झालेली असून शासन निर्णय देखील प्रसिद्ध झाला आहे. राज्यात राबवले जाणाऱ्या CM किसान PM किसान योजना म्हणजे नमो शेतकरी महासन्मान योजना या योजनेचा पहिला हप्ता PM किसानच्या योजनेच्या 14व्या हप्त्यासोबतच म्हणजेच 15 जुलै रोजी दिला जाणार असणार अशी माहिती समोर येत आहे. शेतकऱ्यांना बरेच दिवस झाले या हप्त्याची शेतकरी वाट बघत होते, परंतु आता सर्व केंद्र शासनाच्या PM किसान योजनेबरोबरच राज्य शासनाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना लागू केली. यामध्ये PM किसान योजनेअंतर्गत वार्षिक 3 टप्प्यांमध्ये 2-2 हजार रुपये, यासोबतच नमो शेतकरी योजनेअंतर्गत वार्षिक 3 टप्प्यांमध्ये 2-2 हजार रुपये असे एकूण 12,000 शेतकऱ्यांचे अनुग्रह अनुदान लाभ म्हणून दिले जाणार आहे. कृषी विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत मिळालेल्या माहितीनुसार ज्या शेतकऱ्यांनी eKYC पूर्ण केली आहे अशा शेतकऱ्यांना बँक खात्यामध्ये PM किसान योजनेअंतर्गत 2000, त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा अंतर्गत 2000 रुपये असे मिळून 15 जुलैपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 4000 रुपये जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रिमंडळाची बैठक पार झाली. बैठकीत नमो शेतकरी महासन्मान योजनेला मंजुरी देण्यात आली. PM किसान शेतकरी सन्मान योजनेच्या धर्तीवरच महाराष्ट्रात ही योजना सुरू करण्यात आली आहे. देशभरातील शेतकऱ्यांना PM किसान योजनेच्या माध्यमातून प्रत्येकी वर्षी 6000 रुपये मदत म्हणून दिले जातात. हे पैसे 4 महिन्याच्या प्रकारे प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतात. शेतकऱ्यांना बँक खात्यात प्रत्येकी 4 महिन्यात 2000 रुपये केंद्र सरकारकडून जमा केले जातात. पण आता राज्य